नाशिकमध्ये एक अत्यंत धक्कादायक आणि हृदयद्रावक घटना समोर आली आहे. पोलीस दलामध्ये कार्यरत असलेल्या स्वप्नील गायकवाड या पोलीस शिपायानं पत्नीसोबत झालेल्या वादानंतर मानसिक तणावाखाली राहून स्वतःच्या सहा वर्षाच्या मुलीची गळफास लावून हत्या केली आहे आणि त्यानंतर स्वतःही गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. ही दुर्दैवी घटना नाशिकमधील आहे. मृत पोलीस शिपायाचं नाव स्वप्नील गायकवाड असून मृत मुलीचं नाव भैरवी सम असल्याचं समजतंय. या घटनेमुळे पोलीस दलामध्ये आणि परिसरात खळबळ उडाली आहे. या घटनेची नोंद नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली असून घटनेच्या तपासासाठी स्वप्नील गायकवाड यांच्या पत्नीची चौकशी करण्यात येणार असल्याचं पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी सांगितलंय. प्राथमिक माहितीनुसार घरगुती वाद आणि मानसिक तणाव या ही दुहेरी घटना मृत्यूचं कारण असल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. घटनास्थळी पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय.
उपनगर पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी स्वप्नील गायकवाड यांनी आज स्वतःला गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. ती बाब लक्षात आलेली आहे आणि त्याचबरोबर त्यांनी त्यांची छोटी मुलगी, सात वर्षाची मुलगी, हिला देखील गळफास दिल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत आहे. तपास या ठिकाणी सुरू झालेला आहे. नेमकं कशामुळे सदर प्रकार त्यांनी केलेला आहे याबाबतचा तपास सुरू आहे. नाशिक रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी एडी दाखल झालेली आहे आणि एफ एस एलची टीम स्पॉटवरती बोलवलेली आहे. सदर कर्मचाऱ्याच्या पश्चात त्यांचे आई आणि वडील या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडे तपास करत आहोत.
Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.